एसटी महामंडळाच्या पतसंस्था निवडणुकीत कामगार संघटनेचा जोरदार जल्लोष झाला आहे. गुलाल उधळत विजयोत्सव साजरा करण्यात आला. कामगार संघटनेच्या उमेदवारांचा विजय निश्चित झाल्यानंतर समर्थकांनी घोषणा देत आनंदोत्सव साजरा केला. यावेळी परिसरात उत्साही वातावरण निर्माण झालं होतं. ही मोठी निवडणूक यशस्वी करून कामगारांच्या हक्कांसाठी लढा सुरूच राहणार असल्याचे संघटनेचे म्हणणे आहे.
आगे आओ ना.
मराठवाडा सी सी एस संस्थेच्या निवडणुकीमध्ये या मराठवाडा प्रदेशातील सी सी एस संस्थेच्या सभासदांनी भरघोस पाठिंबा देऊन मान्यताप्राप्त कामगार संघटनेला यश प्रस्थापित करून दिलं, त्याबद्दल सर्व मतदारांचं मी मनपूर्वक आभार मानतो. या निवडणुकीच्या निमित्तानं जे काही आश्वासनं दिली गेलेली आहेत त्याची पूर्णपणे पूर्तता केली जाईल, एवढीच या निमित्तानं भूमिका व्यक्त करतो. धन्यवाद.
महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेचा मराठवाडा सी सी एस बँकेच्या पतसंस्थेची सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीची संचालक मंडळाची पंचवार्षिक निवडणूक पार पडलेली आहे आणि आज दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सी सी एस बँकेच्या मुख्यालयात निवडणुकीचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. त्यामध्ये मराठवाडा विभागातून सतरा उमेदवार संचालक पदासाठी निवडून द्यायचे होते आणि आमच्या अधिकृत महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेचं सतरा पैकी सतरा उमेदवार प्रचंड मताधिक्याने या ठिकाणी निवडून आलेले आहेत.
काय सांगतील, आज विजय होण्याचा काय द्वार आहे तुम्ही?
मी मराठवाड्यातल्या सर्व मतदार राजाचं खूप मनपूर्वक आभार व्यक्त करतो की सलग पासष्टाव्या वर्षी मोठ्या विश्वासाने आणि आतापर्यंतच्या इतिहासातला रेकॉर्ड ब्रेक विजय तुम्ही आमच्या पारड्यामध्ये टाकलाय. तुमच्या प्रत्येक मताची रिटर्न्स तुम्हाला देण्याची जबाबदारी तुमच्या एस टी कामगार संघटनेची, हे मी प्रॉमिस करतो. या मतदान प्रक्रियेमध्ये तीन पॅनल एकूण पडले होते, ज्यामध्ये सदावर्तेचा एक पॅनल होता, पडळकर खोतांचा एक पॅनल होता. आता साधारणपणे परिस्थिती अजून फायनल आकडा आला नाही, परंतु एकूण मतदानापैकी ऐंशी टक्के मतदान आम्हाला होईल अशी अपेक्षित आहे आणि राहिलेले वीस टक्के हे दोघं जण आहेत. सदावर्ते नावाचं ग्रहण आमच्या एस टी कामगारांना लागलं. त्यांनी आमचं वेतन वेतन म्हणजे तीन लाख तीस हजारापासून आठ लाख ऐंशी हजाराचं नुकसान तर केलंच, परंतु एस टी कॉपरेटिव्ह बँक जी तळहाताच्या फोडासारखी जपली, त्यांच्या संचालक मंडळाने अक्षरशः ओरबडून खाल्ली. अ वर्गातली बँक ड वर्गात घालवली. पन्नास लाखाचा दंड आरबीआयचा आला. सदावर्तेंची ज्या मिसेस आहेत जयश्री लक्ष्मणराव पाटील, त्यांच्या नावानं पंचेचाळीस लाख पन्नास हजार रुपये गेल्याच्या डायरेक्ट आरटीजीएसच्या एंट्रीज आम्ही दाखवल्या.
सदावर्तेंनी या इलेक्शनमध्ये रात्री तीन तीन वाजता बँका उघडून वाटायला पैसे बँकेतून काढले. जणू का यांच्या पूज्य पिताश्रींची बँका अशा पद्धतीच्या आविर्भावात ते वागतात. तेव्हा सदावर्तेंना तर इतकी कमी मतं, एक आणि दोन मतं पे-, पेटीत पडत होती, आता त्यांनी त्यांची किंमत ओळखली पाहिजे. दुसरं, पडळकर खोतांचा जो पॅनल आला आणि वेळोवेळी आम्हाला खोटं बोलत गेले, राजकारण केलं, आमच्यातला एक सडका आंबा त्यांच्याकडे घेऊन गेले आणि त्या सडका आंब्याने त्यांची सगळी आडी चढवली आणि म्हणून त्यांच्यावरती न बोललेलं बरं. या यशाचं वारं कानामध्ये न जाऊ देता आम्ही जमिनीवर चालणारे कार्यकर्ते आहोत आणि म्हणून आम्ही एस टी कामगारांना प्रॉमिस केलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांचं वेतन राज्य सरकार एवढं झालं पाहिजे. त्या प्रॉमिसशी आम्ही बांधील आहोत, शेवटच्या श्वासापर्यंत त्यासाठी लढणार आहोत. फक्त इतकीच अपेक्षा आहे की जसं बळ तुम्ही प्रत्येक वेळोवेळी देताय, कारण बँक संपल्यानंतर जेवढ्या काही सहकारी संस्था राज्यातल्या झाल्या त्या सगळ्या संस्थांमध्ये अख्खाच्या अख्खं पॅनल आमचं निवडून देण्याचं काम एस टीतल्या मायबाप जनतेने केलेलं आहे. अडुसष्ट वर्षात नागपूरची सोसायटी कधी नव्हती, विदर्भाच्या लोकांनी ठरवलं, आमच्या हातामध्ये ती दिली. फलटणची साठ वर्षात नव्हती, ती फलटणची अख्खी संस्था आमच्याकडे आली. रत्नागिरीची सोसायटी आमच्याकडे आली, जामखेडची सोसायटी आमच्याकडे आली, सोलापूरची सोसायटी आमच्याकडे आली, पुण्याची सोसायटी तर सत्त्याण्णव टक्के मतन तीन टक्के, अ, सदावर्तेला सत्त्याण्णव टक्के आम्हाला. एकूणच काय तर राज्यातल्या सगळ्या सहकारी संस्था आमच्या ताब्यामध्ये आलेल्या आहेत आणि हे बळ एस टी कामगारांचं आमच्या पाठीशी वाढतंय. आम्हाला माहिती आहे की आजपासून जबाबदारी आणखी आमची वाढलेली आहे. हे गुलाल, हे हार, गुच्छ ह्याच्यातल्या प्रत्येक फुलाच्या पाकळी एवढी जबाबदारी आमची वाढणार आहे आणि म्हणून त्या जबाबदारीपासून तसूवरही आम्ही कमी, अ, मागे हटणार नाही. इतकीच ग्वाही मी मतदार बंधू भगिनींना आणि राज्यातल्या, अ, माझ्या सर्व कामगार बंधू भगिनींना देतो आणि या हा विजय साकार केल्याबद्दल मी सर्वांचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो.
कर्मचाऱ्यांना फक्त दहा.